नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, आज आपण वळवा तालुका शिक्षण सोसायटी इस्लामपूर या शिक्षण संस्थेविषयी, त्याचप्रमाणे पहा अजून चार पाच शिक्षण संस्थांच्या जागांविषयी आणि कार्यक्षेत्राविषयी जी माहिती आहे ती पाहणार आहोत. तर पहा, या सर्व शिक्षण संस्थांची जी शिक्षक भरती आहे ती पवित्र पोर्टलमार्फत केली जाणार आहे. तर पहा, कोणत्या शिक्षण सोसायटीमध्ये कोणत्या कॅटेगरीच्या कोणत्या विषयाच्या ज्या जागा आहेत त्या आपण या व्हिडिओमधून पूर्णपणे पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पहा, वळवा तालुका शिक्षण सोसायटी इस्लामपूर या संस्थेमध्ये जागा एक एकतीस आहेत. हे पहिली ते बारावीसाठी या जागा आहेत. अनुदानित व विना अनुदानित अशा दोन्ही जागा आहेत. पहा,
मधील अनुदानित आणि विना अनुदानित अशा जागा आहेत, तर त्यांची आपण विभागणी केलेली आहे. तर पहा, पहिली ते पाचवीसाठी तीन जागा असून सगळ्या अनुदानित आहेत याच्यामध्ये. त्याच्यानंतर पहा, नववी ते दहावीसाठी चार अनुदानित आहेत, इंग्रजीसाठी एक आहे, मराठी विषयासाठी एक, विज्ञान विषयासाठी दोन, असे एकूण नववी ते दहावीसाठी पहा चार जागा आहेत आणि सगळ्या अनुदानित जागा आहेत. त्याच्यानंतर पहा, अक अकरावी ते बारावीसाठी एकूण चोवीस जागा आहेत. त्याच्यामध्ये पहा अनुदानित आणि विना अनुदानित दोन प्रकारच्या जागा आहेत. पहा, इंग्लिश विषयासाठी अनुदानित तीन, विना अनुदानित एक, एकूण चार जागा आहेत. मॅथ्स या विषयासाठी तीन जागा आहेत, त्यापैकी एक अनुदानित आणि दोन विना अनुदानित. फिजिक्स या विषयासाठी पहा पाच जागा आहेत सगळ्यात जास्त, त्याच्यामध्ये अनुदानितला एक जागा आहे, विना अनुदानित चार जागा आहेत. केमिस्ट्री या विषयासाठी पहा चार जागा आहेत आणि चारही चारही या विना अनुदानित आहेत. बायोलॉजी या विषयासाठी एक जागा असून ती विना अनुदानित आहे. जिओग्राफी या विषयासाठीची एक अनुदानित जागा आहे. पॉलिटिकल सायन्सची एक जागा अनुदानित आहे. इकॉनॉमिक्स या विषयासाठी दोन जागा असून एक विना अनुदानित आणि एक अनुदानित आहे. सोशिओलॉजी या विषयासाठी एक जागा आहे असून ती अनुदानित आहे. बुक किपिंग अँड अकाउंटन्सी या विषयासाठी पहा एक जागा अनुदानित व एक विना अनुदानित अशा दोन जागा या संस्थेमध्ये आहेत.
जात संवर्गाने आहे जी जागांची विभागणी आहे तर ती पाहूया.
तर पहा, जात संवर्गाने या विभागणी पाहूया. आपण विषयानुसार विभागणी पाहिली तर एक ते बारावीपर्यंत एकतीस जागा आहे, त्यांची जात संवर्गाने विभागणी पाहूया. तर पहा, त्याच्यामध्ये एस सी या कॅटेगरीसाठी एकूण चार जागा आहेत. महिलांसाठी एक जागा, माजी सैनिकांसाठी एक, सर्वसाधारण दोन असे एकूण चार जागा आहेत. पहा, एस टी कॅटेगरीसाठी नऊ जागा आहेत. ओ बी सी या कॅटेगरीसाठी नऊ, एस ए बी सी या कॅटेगरीसाठी पाच जागा आहेत. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी तीन, ओपन या कॅटेगरीसाठी एक जागा आहे, ती फक्त सर्वसाधारण आहे. अशा प्रकारे पहा एकतीस जागा या वळवा तालुका शिक्षण सोसायटीमध्ये आहेत.
या शिक्षण संस्थेचे कार्यक्षेत्र आहे तर ते सांगली, पुणे, सिंधुदुर्ग व रत्नागिरी या चार जिल्ह्यांमध्ये आहेत आणि त्या शाळा कोणकोणत्या ठिकाणी आहेत तर ते पाहूया.
तर पहा, ही वळवा तालुका एज्युकेशन सोसायटीची स्थापना आहे ती एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झाली. पहा, तर हिचे जे क्षेत्र आहे ते सांगलीसह सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे या क्षेत्रामध्ये सुद्धा, या जिल्ह्यामध्ये सुद्धा या संस्थेच्या शाळा आहेत. तर पहा, या ठिकाणी दोन प्रायमरी स्कूल्स आहेत, सेकंडरी स्कूल्स आहेत. पहा, इस्लामपूर सावंतवाडीमध्ये आहे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी येलोर, शेगावन, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी दापोलीमध्ये सुद्धा शाळा आहे. त्याच्यानंतर पहा तालुका मावळ डिस्ट्रिक्ट पुण्यामध्ये आधाळे बुद्रुक सिंधुदुर्गमध्ये सुद्धा शाळा आहे. त्याच्यानंतर पहा हायर सेकंडरीचे तीन कॉलेज या ठिकाणी आहेत. तर अशा प्रकारे पहा
त्याच्यानंतर पहा दुसरी शिक्षण संस्था आहे महात्मा फुले शिक्षण संस्था उरुण इस्लामपूर. इयत्ता पहिली ते बारावीसाठी बावीस जागा असून सर्व जागा या अनुदानित विभागासाठी आहेत.
त्यामध्ये पहा पहिली ते पाचवीसाठी एक जागा आहे, ते आठवीसाठी तीन जागा असून मराठी या विषयासाठी एक जागा आहे, हिंदी या विषयासाठी दोन, इंग्रजीसाठी एक जागा आहे. अशा प्रकारे सहावी ते आठवीसाठी पहा तीन जागा अनुदानित आहेत. नववी ते दहावीसाठी तीन जागा आहेत, इंग्रजी विषयासाठी एक, गणित विज्ञान विषयासाठी दोन जागा आहेत. अशा प्रकारे नववी दहावीसाठी तीन जागा आहेत. त्याच्यानंतर पहा इयत्ता अकरावी ते बारावीसाठी अकरा जागा असून सर्व अनुदानित आहेत. पहा या ठिकाणी मराठी विषयासाठी एक जागा आहे, इंग्लिश विषयासाठी एक, मॅथमॅटिक्ससाठी एक, फिजिक्ससाठी पहा दोन जागा आहेत, बायोलॉजीसाठी एक, सायकोलॉजीसाठी एक, जिओग्राफीसाठी एक, सोशिओलॉजी एक, हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशनसाठी एक, बुककीपिंग अँड अकाउंटन्सीसाठी एक, अशा एकूण अकरा जागा या शिक्षण संस्थेमध्ये आहेत आणि सर्व जागा या अनुदानित आहेत. तर पहा
तर या शिक्षण संस्थेमध्ये जात संवर्गाने जागांची विभागणी पाहूया.
बावीसशे जागांची विभागणी आहे तर ती पहा एस सी कॅटेगरीसाठी पाच जागा असून महिलांसाठी एक, माजी सैनिकांसाठी एक, सर्वसाधारण दोन अशा एकूण पाच जागा आहेत एस सी कॅटेगरीसाठी. व्ही जी ए या कॅटेगरीसाठी एक सर्वसाधारण जागा आहे. ओ बी सी या कॅटेगरीसाठी पहा आठ जागा आहेत. एस ई बी सी या कॅटेगरीसाठी चार, ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी दोन, ओपनसाठी पहा दोन जागा आहेत आणि त्यापैकी अस्थिव्यंगासाठी एक जागा या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेली आहे. अशा प्रकारे जात संवर्गणी आहे या ठिकाणी बावीस जागा आहेत.
कार्यक्षेत्र आहे ते फक्त या इस्लामपूर या क्षेत्रापुरतंच म्हणजे सांगली जिल्ह्यापुरतंच मर्यादित आहे. बाहेरील जिल्ह्यामध्ये संस्था नाहीत पाहिजे संस्थेच्या.
या संस्थेची स्थापना पहा एकोणीसशे एकसष्ट साली डॉक्टर एन डी पाटील यांनी केलेली आहे आणि या संस्थेच्या शाळा आहेत त्या फक्त वळवा तालुक्यामध्ये इस्लामपूर या क्षेत्रामध्ये आहेत आणि फक्त सांगली जिल्ह्यापुरतच मर्यादित आहेत. या ठिकाणी या शाळांची यादी आहे तर ती दिसत आहे. पहा उरुण इस्लाम.
याच्यानंतर शिक्षण संस्था आहे बौद्ध शिक्षण संस्था उपळावी सांगली. यामध्ये नववी ते दहावीसाठी एक जागा असून ती इंग्रजी विषयासाठी आहे आणि ओ बी सी जनरल या कॅटेगरीसाठी आहे. ही ही जी लोकल शिक्षण संस्था असून याचं कार्यक्षेत्र फक्त सांगली जिल्ह्यापुरतंच मर्यादित आहे. त्याच्यानंतरची पहा शिक्षण संस्था आहे मौजे टाकवे ग्रामविकास मंडळ टाकवे मुंबई शिराळा सांगली या क्षेत्रापुरतंच या संस्था मर्यादित असून गणित या विषयासाठी एक जागा असून नववी ते दहावीसाठी आहे. व्ही जी ए जनरल या कॅटेगरीसाठी ही जागा आहे. त्याच्यानंतर पहा पुढची शिक्षण संस्था आहे सिद्धेश्वर शिक्षण संस्था शिराळा सांगली. नववी ते दहावीसाठी दोन जागा असून हिंदीसाठी एक, त्याच्यानंतर पहा मराठीसाठी एक अशा दोन जागा असून या दोन्हीही जागा एस सी या कॅटेगरीसाठी असून एक महिलांसाठी व एक जनरल अशा दोन जागा या शिक्षण संस्थेसाठी राखीव आहेत. तर पहा अशा प्रकारे आपण ते चार ते पाच या शिक्षण संस्थांच्या जागा सांगली जिल्ह्यामधील या सर्व संस्था असून त्यांच्या जागांची जी विभागणी आहे तर ती विषयानुसार आणि जातनिहाय पाहिली. तर पहा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.